अवनीला उचलून घेतलंय.
अवनीला खूप थकवलंय.
हो बाई, अवनी पण थकली आणि आम्ही सगळेच थकलो. फास्ट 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 आलो, पाऊस येईल ह्याच्यात. हे बघा किती सुंदर आहे. हे बघा, हे बघा पाणी. आम्ही आता 4 वाजलेले आहेत. आम्ही आता वावरात चाललो आहे आमच्या अवनीला घेऊन. वहिनीला घेतलंय, बहीण पण आहे. चलो आता तुम्हाला मी कुंड दाखवते, मी आमच्या गावचा कुंड दाखवते. हाय बघा, आभाळ आलंय. हे बघा, असं वाटतं किती काळोख झालाय, पण आत्ताशी 4 वाजलेले आहेत म्हणून आम्ही पटपट पटपट चाललोय, कारण वावर थोडंसं लांब आहे. अवनीला मागे पाडलं मी, अवनीला उचलून घेतलं. तसं चालताना एवढं जाणवत नाही आपल्याला. हा आटच आहे ना. मग अवनी बोलते इथेच तर आहे, कुठे लांब आहे, मग म्हणून आम्ही चाललोय. अवनी, अवनीला मज्जा वाटते. बैलगाडी आली. Photo photo. चाललो आम्ही आता. छान वाटतंय, जरा वेगळं वातावरण. वाव, हे बघा किती सुंदर फुलं आहेत. हे बघा, कन्हेराची फुलं आहेत ही सगळी. बघा पूर्ण भरलंय झाड, ह्या साईडने पूर्ण भरलंय बघा, पूर्ण भरलंय. वरती बदामाचं झाड आहे. आणि हे बघा, ही जी आपली आपण ह्यांना कागदाची फुलं बोलतो, हे बघा पूर्ण भरले. तो किती सुंदर दिसते, खूप छान दिसते. टमटम आली इथे बघा, गाई आहे, म्हशी, आमच्या गावच्या म्हशी आहेत. ते बघा पूर्ण शेत आहे तिथे. कसं वाटलं तुम्हाला गाव माझं? रिक्षा आली, हिला टमटम बोलतात गावाला. किती सुंदर शेत दिसते. हा बघा, ओहो, गावची बुलेट, बैल. हे बघा गव्हाचं शेत. हे तयार झालेत का?
हा, आता हे तयारच होत आले ना.
अच्छा अच्छा, हे बघा, हे अर्धा कच्चा आणि अर्धा तयार झालेला आहे गहू.
अर्धा कच्चा आहे तो.
पण काय आहे बघा, असं हे अवकाळी पाऊस येतो आणि सगळी वाट लावतो.
पाऊस आभाळ भरलं.
हो ना, हो, आभाळ भरलंय खूप, म्हणून आम्ही आता फास्ट फास्ट चाललोय. हाय बघा, म्हणून आता इकडचं तिकडचं जास्त घेत नाही. डायरेक्ट मेन ज्या ठिकाणी आम्ही चाललो आहे त्याचंच आता तुम्हाला दाखवतो.
संध्याकाळी निघसान ना आठवून.
6:30ची तर ट्रेन आहे उद्याची. 3, हां, स्टार्ट. हां, बघा, अवनीची रेस लावलेली आहे. अवनी आता पळत सुटलेली आहे. कोण आधी पोचतंय ते बघायचं आहे आम्हाला. <laughs> बघा कशी पळते अवनी तिथे.
मस्त करता बरं तुम्ही अनुले.
हे बघा, हे आहे आमचं गावचं कुंड.
एकदा व्हिडिओ मध्ये टाकला होता व्हिडिओ.
एकदा बहिणीने टाकलेला व्हिडिओ कुंडाचा. हे बघा, पाणी पण आहे इथे. दिसलं? किती सुंदर आहे, छान आहे. हे बघा, मस्त आहे. इथे पावसाळ्यामध्ये आहे ना खेकडे खेकडे निघतात. एकदा जेव्हा आम्ही आलेलो तेव्हा असं असं दगडांच्या ह्याच्यामध्ये, माहिती आहे ना, असं ते ह्याच्यात अशी खडकाच्या ह्याच्यामध्ये खेकडा एकदा पकडलेला भावानी आणि इथेच आम्ही तो भाजलेला गवतावर गवत जाळून. हे बघा, हे बघा, हे आहे आमच्या गावचं कुंड. हे बघा किती सुंदर आहे. आता इथून चाललो आहे आम्ही. थोडंसं आरामात जावं लागेल. हे बघा किती छान आहे. त्या साईडला तिथे रोड आहे. हा बघा, तो रोड आहे आणि इथे कुंड रोडला लागूनच आहे. आता मी तुम्हाला दाखवते हरभऱ्याची शेती. वाव, हे बघा, त्या तारेवरती बघा पक्षी चिमण्या कशा बसल्यात. हे बघा, दिसल्या? हे बघा, हे बघा, चिमण्या संध्याकाळच्या वेळेला कशा बसल्यात. इथे जी आहे ती हरभऱ्याची, हरभरा नाही सॉरी, आपलं भुईमुगाची शेत आहे. हे शेती लावलेली आहे. हे बघा, इथे गहू, इथे हरभरा आणि मध्ये मध्ये केळी.
हा बघा, हा ना गहू आहे, गहू. मी आता गव्हात आता नाही पाणी.
पूर्ण हिरवंगार. गेला आता ते तिथे दुसरीकडे.